श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे नियम. पारायण काळात 7 दिवस खालील जे काही पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकतात. एकधान्य गहू खावे आणि गव्हाचीच चपाती आपल्याला खायची आहेत. पालेभाज्या खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर आणि कढीपत्ता. फळभाज्यांमध्ये तुम्ही खाऊ शकतात बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ म्हणजेच गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण व रताळे. सर्व फळे जे आहेत तुम्ही फळे सगळे प्रकारचे फळे खाऊ शकतात, फक्त कडू आहे वर्ज्य. तेलामध्ये तेल सूर्यफूल व करडई तेल तुम्ही वापरू शकता. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला किंवा दुसरा कोणता मसाला आहे तो तुम्ही खाऊ शकत नाही. त्याचे सर्व प्रकार तुम्ही खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, जसं की शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा तुम्ही खाऊ शकतात. वर्ज्य जे आहे ते द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी आणि वरण भात आपल्याला वर्ज्य आहे. चहा, कॉफी घेऊ शकतात. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. श्री स्वामी समर्थ.